देशात भाजपची कोणतीही लाट नसताना, भाजपचा कोणताही करिश्मा नसताना गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून ज्या मतदारसंघानं भाजपला साथ दिली तो जालना लोकसभा मतदारसंघ यंदाच्या निवडणुकीत भाजपच्या हातून निसटला आणि इथं काँग्रेसनं पंजा उघडला. आजच्या या व्हिडिओत आपण या लोकसभा मतदारसंघातील विधानसभा निहाय आकडेवारी पाहणार आहोत. तसंच तिथं कोणत्या पक्षाचा आमदार आहे, ते आपल्या उमेदवाराला मताधिक्य मिळवून देण्यात यशस्वी ठरले की नाही याचा देखील आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. पहिला विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे जालना. या मतदारसंघाचं गणित पाहिलं तर एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीपासून इथं एक टर्म काँग्रेसचे कैलास गोरंट्याल तर एक टर्म शिवसेनेचे अर्जुन खोतकर निवडून येतात. विद्यमान स्थितीत कैलास गोरंट्याल हे आमदार आहेत. त्यांच्या मतदारसंघातून त्यांनी काँग्रेसचे उमेदवार कल्याण काळेंना जवळजवळ दहा हजारांचं मताधिक्य मिळवून दिलंय. जालन्यातून कल्याण काळेंना त्र्याण्णव हजार सातशे छप्पन्न मतं होती, तर रावसाहेब दानवेंना त्र्याऐंशी हजार नऊशे सहासष्ट मतं होती. त्यामुळं असा कयास लावला जातोय की विधानसभेत गोरंट्याल हे प्लसमध्ये राहतील. पण बघायला गेलं तर त्यांच्या विरोधात अर्जुन खोतकरांनी तयारी सुरू केली आहे. शिवाय रावसाहेब दानवे हे देखील इथं विशेष लक्ष घालत आहेत. त्यामुळं कैलास गोरंट्याल यांना डाव सावधपणे आखावा लागणार आहे. दुसरा मतदारसंघ आहे बदनापूर मतदारसंघ. एस सी प्रवर्गासाठी राखीव असलेल्या या मतदारसंघात भाजपचे नारायण कुचे आमदार आहेत. पूर्वी इथं शिवसेनेचा चांगला बेस होता, मात्र दोन हजार चौदाला शिवसेना भाजपची युती तुटल्यानंतर भाजपनं बाजी मारली. तेव्हापासून इथं भाजपचे नारायण कुचे आमदार आहेत. त्यांच्या मतदारसंघात रावसाहेब दानवेंना एकोणनव्वद हजार चारशे सत्याऐंशी मतं होती, तर कल्याण काळेंना एक लाख दोन हजार नऊशे एकोणसाठ मतं मिळाले. या मतदारसंघातून देखील दानवे हे जवळजवळ साडेबारा हजार मतांनी पिछाडीवर होते. आता विधानसभेच्या दृष्टीनं याचा विचार केला तर नारायण कुचेंना संघर्ष करावा लागणार आहे. शिवाय काही दिवसांपूर्वी एका तरुणाच्या आत्महत्या प्रकरणात कुचेंचं नाव आलं होतं. मृत तरुणानं सुसाईड नोटमध्ये आमदार कुचेंनी धमकीमुळे आत्महत्या करत असल्याचा उल्लेख केला होता, त्यामुळे त्यांची बदनामी झाली. तसंच नारायण कुचेंबद्दल मतदारसंघात मोठ्या प्रमाणात नाराजीचं वातावरण आहे. तर यांच्या विरोधात ठाकरे गटानं देखील मोर्चे बांधणी सुरू केली आहे. माजी आमदार संतोष सांबरे हे इथून मैदानात असणार असल्याची शक्यता आहे. तसंच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या बबलू चौधरींनी देखील निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. दोन्ही उमेदवारांची या मतदारसंघात चांगली ताकद आहे, पण उमेदवारी कोणाला मिळणार हे निश्चित नाहीये. आता तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे भोकरदन विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात रावसाहेब दानवेंचे पुत्र santosh danve हे आमदार आहेत. स्वतः रावसाहेब दानवेंनी देखील या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. पूर्वी भोकरदन म्हणजेच रावसाहेब दानवे असं समीकरण होतं. यंदाच्या लोकसभा निवडणुकीची आकडेवारी पाहिली तर रावसाहेब दानवेंना भोकरदनमधून नव्याण्णव हजार एकावन्न मतं होती, तर कल्याण काळेंना एक लाख तेरा हजार मतं होती. म्हणजेच नऊशे बासष्ट मतांनी या मतदारसंघातून रावसाहेब दानवे पिछाडीवर होते. आता नऊशे बासष्ट मतांची पिछाडी ही जास्त नाहीये, पण सध्या संतोष दानवेंबद्दल मतदारसंघात काही प्रमाणात नाराजी आहे. दोन टर्म आमदार असूनही त्यांनी कोणतीही विकास कामं केली नसल्याचं बोललं जातंय. त्यामुळे या मतदारसंघात त्यांची कसोटी असणार आहे. तसंच संभाव्य धोका ओळखून मुलाच्या जागी रावसाहेब दानवे स्वतः मैदानात उतरतील असं देखील बोललं जातंय. दुसरीकडे महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार चंद्रकांत दानवे मैदानात असल्याची शक्यता आहे. मात्र राष्ट्रवादी पक्षातलाच लहाने गट त्यांच्या उमेदवारीला विरोध करताना दिसतोय. पक्षाच्या शिवसंवाद यात्रेदरम्यान हा वाद चव्हाट्यावर देखील आला होता. त्यामुळे विधानसभा निवडणूक इथं बंडखोरीची शक्यता सांगितली जाते आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे सिल्लोड विधानसभा मतदारसंघ. सिल्लोड हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातला तालुका आहे. लोकसभेला सिल्लोड हा जालना मतदारसंघात मोडला जातो. सिल्लोडमध्ये संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार हे आमदार आहेत. त्यांचं आणि रावसाहेब दानवेंचं राजकीय वैर राज्याला परिचितच आहे. यंदा दोन्ही नेते महायुतीत असल्यामुळे अब्दुल सत्तार हे दानवेंना मदत करतील अशी शक्यता होती. मात्र अब्दुल सत्तारांनी काँग्रेस उमेदवाराला छुपी रसद पुरवली, ज्यामुळे कल्याण काळे इथून अठ्ठावीस हजार मतांनी आघाडीवर होते. म्हणजेच कल्याण काळेंना एक लाख एक हजार पस्तीस मतं होती, तर रावसाहेब दानवेंना त्र्याहत्तर हजार दोनशे अठ्याहत्तर मतं होती. आता विधानसभा निवडणुकीला सिल्लोडमधून सत्तारांना टक्कर देईल असा तगडा उमेदवार सध्या स्थिती तरी नाहीये. मात्र त्यांचे पारंपरिक विरोधक असलेल्या पालोदकर घराण्याची भूमिका या विधानसभेत महत्वाची असणार आहे. पुढचा मतदारसंघ आहे फुलंब्री. हा मतदारसंघ देखील संभाजीनगर जिल्ह्याचा भाग असून लोकसभेला जालना मतदारसंघात मोडला जातो. फुलंब्रीत भाजपचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ बागडे हे आमदार होते. तसंच कल्याण काळेंचं देखील हे होम ग्राउंड आहे. इथून कल्याण काळेंना एक लाख बारा हजार सातशे वीस मतं होती, तर रावसाहेब दानवेंना ब्याऐंशी हजार सहाशे चौसष्ट मतं होती. काळे इथून जवळपास तीस हजार मतांनी आघाडीवर होते. आता फुलंब्रीत पूर्वीपासूनच कल्याण काळे विरुद्ध हरिभाऊ बागडे असा संघर्ष राहिलेला आहे. मात्र सध्या कल्याण काळे हे लोकसभेत खासदार आहेत, तर हरिभाऊ बागडेंची वर्णी राजस्थानच्या राज्यपालपदी लागली आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी इथून कोणाला संधी देते हे तर भविष्यातच समजेल. पण एक बाब आहे ती म्हणजे इथली इच्छुकांची यादी भली मोठी आहे. त्यामुळं मविआ आणि महायुतीची दोघांचीही डोकेदुखी वाढली आहे. आता शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे पैठण विधानसभा मतदारसंघ.
या मतदारसंघातून देखील रावसाहेब दानवे पिछाडीवरच होते. त्यांना सदुसष्ट हजार एकशे त्रेसष्ट मतं होती, तर कल्याण काळेंना पंच्याण्णव हजार एकोणीस मतं होती. बघायला गेलं तर पैठण मतदारसंघाचे आमदार शिवसेना शिंदे गटाचे संदीपान भुमरे होते. इथं त्यांचं एक हाती वर्चस्व राहिलंय. ही त्यांच्या आमदारकीची पाचवी टर्म होती. मात्र भुमरे स्वतः देखील छत्रपती संभाजीनगर मतदारसंघातून लोकसभेच्या मैदानात असल्यामुळं त्यांना दानवेंचा प्रचार करायला वेळ मिळाला नाही. त्यामुळं या मतदारसंघातून दानवे जवळजवळ अठ्ठावीस हजार मतांनी पिछाडीवर राहिले. आता विधानसभेला बघितलं तर संदीपान भुमरेंचे पुत्र विलास बापू भुमरे इथून मैदानात असणार आहेत. तर महाविकास आघाडीत ही जागा ठाकरे गटाला सुटणार हे जवळपास निश्चित आहे. मात्र ठाकरे गटाकडून इथं अद्यापही उमेदवाराची चाचपणी सुरूच आहे. तर हा होता जालना लोकसभा मतदारसंघातल्या सहा विधानसभेचा आढावा. याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट्समधून कळवा आणि आगामी विधानसभा निवडणुकीत जालना जिल्ह्यात कोणत्या पक्षाचं वर्चस्व राहील हे देखील सांगा. धन्यवाद.